श्रि अक्कनकोटस्वामी समर्थास नमः ॐ नमो श्री गजवदना गणराया गौरीनन्दना विगणेशा भवभयहरना नम नमः नमन माजे नमिनी नन्तरनमिनीश्री सरस्वती जग्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची सूकनिधान नमनतसे गुरुवर्या सुखनिधानसद्गुरुराया स्मरुनित्या पवित्रपाया चित्तशुद्धिसाहली थोरऋषिमुनिसन्तजना बुधगनानि सज्जन करुणितयांसि नमन ग्रन्थरचनारम्भि श्री अक्कल कोट स्वामी राया स्मरुणि तु पवित्र पाया स्तोतमात्म तुमच गावया प्रारम्भ आता करोमि मे गाव गावखुद् स्वामि अंदाज मात्र नेक त्यांच्या अख्याई अख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानूनी प्रत्येकाने समाधान मानावे मने उत्तर भारतीय एका स्थानी घनदाट कर्दळीच्या मनी स्वामी प्रगटले वारुळा लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायम चाव आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्तांनी केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भान काश्यप गोत्र केला पावन आपुल्या आपुल्याचरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्षा फिरूनी पाहिले दत्तवास्तव्य जैते निरंतर तो थोर पर्वत गिरणार ते गेले अगोदर नंतर फिरले तरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा वेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ गेला तिथे पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीचा पुढे अक्कल हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेर पर्यंत तिथेच राहून अनंत नीला दाखविल्या तेज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे आजानू बाहु छोटे छोटे, दिगंबरसती अनेकदा स्वामी समर्थक कलकोटचे चवते अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार या पूर्वीचे गुरुचरित्री वर्णीयले पहिले दत्तात्रेया दुसरे श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ जागृत दत्त जागृतदत्तस्थान ते, ते हो साक्षात्कार पहावयासी येती चवता अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेते प्रत्यक्ष दत्त वसे अक्कल कोटी नित्य राहुनी अगाध लीला करूनी भक्तासी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणाशी स्वामी सर्व साक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्र तर दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सतपुरुषाची करण्यगाद वाणी गुड निर्विवाद झाल्या विन कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितके थोडे त्यात भविष्यसे भरलेले जाणणारे तेच जानिती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरार्थ बोध होइना कोना कोनाला ला पादु कदितल्या कोना वाहिल्या ला खोल्या कोना चा मस्त की मारिल्या पाया तल्या वाहना ही जा भाग्य प्रमाणे स्वामी दिले भरपूर देने कोना पुत्र कोना सोने नाने कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतरज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दितले भक्तांना न सांगता सर्व ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदी हृदय द्रवले दुखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तासाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभते ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव तू तुमची करावी कैसी सेवा हेच मज ठाऊक नाही देवा ओळ कोणी माझ्या भोळ्या भावा हस्त ठेवा मस्ताकी संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुःखे सारी तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्वती तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोट समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू धामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी वृद्रोड श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी। भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद वाद केले पंडितांनी मग एक एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भावकभक्तं दिला धीरनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे लौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर सांठले धन्य धन्य मजले ते बालप्पा सर्वांनी लहान मोठ्या अधिकार्यानि गरिबापु श्रीमंतानी सेवा कलाशक्ति जे जे तु भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटा तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ केवल परब्रह्म्यात् मिळाले शके अठराशे नाम सवस्तरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंत काळ प्रकृतीत झाली चलबिचल शनात पापण्या झाल्या अचल निजानंदनी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निले गावाबाहेर दिले दर्शन भाऊसाहेबासी ऐसा ऐसायती दत्त दिगंबर संपवणी आपला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झालके पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्तमंडळी हळहळली अन्नपानही सुचेना मंडळी भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू सैनांनानी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त झाले अजूनही समर्था दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याची असती असंख्य दाखले અનેકાની અનુભવલે મનુની મહારાજ પાઉલે આપનહી વંદુયા નમ્ર હોઉની ચરની કળકળને કરુયા વિનમની સ્વામીનાયા કરુણા મનુની પ્રાર્થના તેમના કરુયા જય જય દત્તા અવધૂતા અક્કલકોટ સ્વામી સમર્થા સદગુરુ દિગંબરા ભગવતા दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनक पापे घडती हातून तव होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख ग्रहसौख्य आणि वाहन सुख सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून शरण दत्तराया दया तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथींचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरधहस्त नित्यमस्तकी ठेवा चांती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी नवमी दिवशी पोती पूर्ण झाली ही स्वामींचे चित्रे ठेवून पुण्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल मानिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटेचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेदत्यांत नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनाही पावत ती ऐसी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथपूर्ण सत्य वाचा ही वाचा श्री अक्कलकोट स्वामी समर्थापर्णमस्तू शुभम भवतू ओम शांती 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 श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्ण सकल सफल ओम जय श्री अक्कलकोट स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन दत्त दिगंबर राया महाराज की जय भक्तांनो श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र हे आपण आपल्या घरामध्ये आपल्या शेजारी जर मंदिर असेल तर मठामध्ये हे आपण नित्यनेमाने याचे पठन करावे वाचन करावे व वा नित्यनेमाने स्वामींची पूजा अर्चा करावी स्वामींची भक्ती करावी स्वामी आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर करतात आणि आपल्याला धनसंपत्ती सुखसमृद्ध वैभव आपल्याला पुत्रप्राप्ती स्वामी महाराज प्रदान करता स्वामी महाराजांची कृपादृष्टी सदैव आपल्या भक्तावरती राहते आपण नेहमी स्वामींची भक्ती ही अगदी स्वच्छ मनानं निष्ठतेनं करावी आणि हीच आपल्या माझ्या सर्व या चॅनलवरती आलेल्या सर्व भक्तांचं मी खूप खूप धन्यवाद करते तुम्ही माझ्या चॅनलवरती आल्याबद्दल मी तुमची सर्वांची खूप खूप अगदी मनापासून अंतकरणाने आभारी आहे आणि आपल्या चॅनलवरतीही जर तुम्हाला श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे स्रोत जर हे तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही स्वामी समर्थ महाराजांची स्त्रोत हे जे आहे ते घरोघरी पोचवा त्यासाठी सर्वांना नक्की शेअर करा आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हा सर्वांचं आरोग्य सुखमय हो तुम्हा सर्वांचं आयुष्यातील दुःख संकट सगळे दूर होत ही स्वामींच्या चरणी अरदास विनंती आणि तुम्हा सर्वांना सुख समृद्धी धनवैभव प्राप्त हो श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ धन्यवाद